मुसळधार पाऊस पडत आहे आणि उधवण येते, वळगण म्हणतात आणि काही ठिकाणी चढणीचे मासे आले असं म्हणतात. तर समुद्रात जे मासे असतात समुद्राच्या किनाऱ्यावर, ते अंडी घालण्यासाठी नदी, नाले, ओढे किंवा शेतांमध्ये चढतात आणि ते विरुद्ध दिशेला चढतात, ते अंडी देण्यासाठी आलेले असतात. असे हे मासे, त्यामधला हा चिवणी प्रकार हा खूप लोकप्रिय प्रकार आहे आणि ह्या माशाला चव असते ती याच सीझनमध्ये असते. तर सगळे मासे हे गाबोलीचे आहेत, पण हा जो मासा आहे त्याला एकच गाबोळी आहे आणि ती खूप मोठी आहे, तुम्ही बघू शकताय. शक्यतो मी अजूनपर्यंत कधीही एक गाबोलीचा चिवणा बघितला नव्हता, तर मी आज पहिल्यांदाच बघितलेला आहे. तुम्ही चिवण्याला थोडासा कट करून बघितला तर खाली थोडंसं एक छोटंसं टोक दिसतंय. मला असं वाटतंय ती गाबोली पूर्ण तयार झाली नाही, म्हणून ही एकच गाबोली जास्त मोठी झालेली आहे. तर असा चिवणा तुम्ही कधी बघितलाय का?